आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. सांगली जिल्ह्यातून अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांचा विजय. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा. सांगली जिल्ह्यातून अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांचा विजय. सांगली जिल्ह्यातील 2024च्या निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवार म्हणून वसंतदादा घराण्यातील विशाल मैदानात उतरले होते, कारण त्यांना महाविकासच्या वतीने चंद्रहार पाटील यांना मैदानात उतरवण्यात आले होते. त्यामुळे नाईलाजाने विशाल पाटलांना अपक्ष उमेदवार म्हणून अर्ज भरला असता त्यांना वंचित बहुजन आघाडी व्यतिरिक्त कुठलाही सपोर्ट नसताना 1 लाखाहून अधिक मतांनी त्यांचा विजय झालेला असून त्यांच्या चाहत्यांनी सर्वत्र एक वेगळ्या प्रकारचा आनंदोत्सव साजरा करताना दिसले. काय म्हणाले विशालदादांचे चाहते, चला जाणून घेऊया. STAR ONE NEWS vartman.
Lok Sabha निवडणुकीचा जल्लोष पार पडला. या सांगली जिल्ह्याच्या लोकसभा मतदारसंघामध्ये सन्माननीय या जिल्ह्याचे आणि महाराष्ट्राचे नेते सन्माननीय आदरणीय माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांचे नातू विशालदादा पाटील हे भरघोस मताने या भागामध्ये निवडून आले आहेत. आम्ही ज्या वेळेला विशालदादांच्या निवडणुकीसाठी प्रयत्न करत होतो, या खानापूर तालुक्यामध्ये काही लोकांचं असं म्हणणं होतं की विशालदादांना या मतदारसंघामध्ये मतदान पडू शकत नाही, पण ही निवडणूकच जनतेची असल्यामुळे जनतेने निवडणूक हातात घेतली आणि विशालदादा पाटील या लोकसभा मतदारसंघाचे खासदार नव्याने निवडून आलेले आहेत. ज्यांनी ज्यांनी या खानापूर आटपाडी तालुक्यामध्ये असेल, विटे शहरामध्ये ज्यांनी ज्यांनी या विशालदादांच्या विजयोत्सवामध्ये भाग घेतला आणि निवडून आणण्यासाठी ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले त्या सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो आणि येणाऱ्या काळामध्ये विशालदादा या जिल्ह्याचे वाघ असतील एवढंच मी या निमित्तानं सांगतो.
आणि विटे शहरामध्ये जल्लोषाचं वातावरण आहे, कारण जनतेच्या मनातील खासदार जो कोण आहे त्या विशालदादा पाटील हे सिद्ध झालेलं आहे आणि त्यांना 1,01,000 मताने निवडून दिलेलं आहे. विट्यामधून जवळपास 1750 मताचं लीड या ठिकाणी जे काय माजी नगरसेवक आहेत, माजी पदाधिकारी नगरपालिकेचे आहेत, त्याबरोबर जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांनी एका बाजूला सर्व नेते आणि एका बाजूला हे सर्व कार्यकर्ते असे असताना जनतेनं निवडणूक हातात घेऊन विशाल पाटील यांना विटे शहरातून जे आम्ही विशाल पाटील यांना मतदान झाल्या दिवशीच सांगितलेलं होतं की विट्यामध्ये आम्ही तुम्हाला 1,500 ते 2 हजाराचं लीड देऊ, त्या पद्धतीनं विटे शहरामधून 1750 मताचं लीड, भरघोस लीड आणि भरघोस मतदान असं या ठिकाणी आम्ही विशाल पाटलांना दिलेलं आहे. विशाल पाटील हे सुसंस्कृत नेते आहेत. त्याचबरोबर त्यांच्याकडे वसंतदादा पाटलांचा वारसा आहे. ते निश्चितच चांगला काम करतील. त्याचबरोबर विटा आणि विटा परिसरातील जे काम आहेत त्या कामांना योग्य पद्धतीनं न्याय देतील असा आमचा विश्वास आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.